मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडती आणि लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रतिमा आत्या ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा नवलकर यांच्या घरी एका नवीन पाहुणीचं आगमन झालेलं आहे. तर नेमके काय आहे संपूर्ण माहिती ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. ठरलं तर मग या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. मालिकेतील सर्वच पात्रही घराघरात लोकप्रिय झाले आहेत आणि मालिकेतील कलाकार देखील आपल्या सुखद दुःखद गोष्टी आपल्या चाहत्यांशी शेअर करत असतात. नुकतंच ठरलं तर मग मालिकेमध्ये प्रतिमा ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर करत आपल्या चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी नुकतीच एक नवीन कोरी कार खरेदी केली आहे आणि याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले आहेत. त्यांनी गाडी घेतल्याबद्दल प्रेक्षक आणि कलाकारांनी देखील त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या चॅनलकडूनही प्रतिमा म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी नवीन गाडी घेतल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मालिका आवडते का आणि या मालिकेतील अभिनेत्री शिल्पा नवलकर यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.